नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळ झाली, ओवी उठली आणि ओवी तिच्या पप्पांसोबत खूप खूप खेळली. त्यानंतर आम्ही केला नाश्ता आणि मग वेळ झाली ओवीच्या आंघोळीची. ओवीला आंघोळ घातली आणि त्यानंतर तिला उन्हात बसवलं थोडा वेळ. मग पावडर लावलं, कपडे घातले, तिचा मेकअप केला आणि ओवी झोपी गेली. मग मी हात लावला स्वयंपाकाला. अद्रक लसण वाटून घेतला, पीठ चुरून घेतलं, झाडझूड केली, भांडे घासले आणि मग मसाला बनवला चिकनचा रस्सा बनवण्यासाठी. कांदा भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, खडे मसाले घेतले, ते सगळं एकत्रित मिक्सरच्या भांड्यात टाकलं. मग चिकनला फोडणी देण्यासाठी तेलात अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्याला छान भाजून घेतलं. मग टाकला आत्ता वाटलेला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला आणि त्यात टाकली खूप सारी मिरची पावडर. नॉनव्हेज एकदम स्पायसी आवडतं आम्हाला. हळद, मीठ. बाजूला कुकरमध्ये थोडंसं चिकन वाफवून घेतलं आणि मग दिली फोडणी. ही चिकनची भाजी आता छान शिजू द्यायची. भाजीला उकळी आली, मस्त तयार झालाय रस्सा. आणि ज्वारीचं पीठ संपलं म्हणून मी चपात्या करायचं ठरवलं. त्या केल्या चपात्या गरमागरम भाजीसोबत. मी घेतलं जेवण वाढून. चिकन आवडत असेल तर या जेवायला. आमचं जेवण झालं आणि मग माझी ओवी उठली. छान झोप झाली ना, ओवी हसत हसत उठते. ही बघा अशी. थोड्या वेळाने मी ओवीला तयार केलं, कारण आज होतं तिचा 5 मंथ बर्थडेचा फोटोशूट. इकडे मी ओवीला तयार करत होते, तिकडे तिचे पप्पा सेटअप तयार करत होते. खाली त्यांनी अंथरले एक ब्लँकेट, त्यावर टाकलं एक व्हाईट फर आणि हे 5 मंथ ओल्डचा कार्ड. हे झालं सेटअप तयार. साईडला नेट आणि नेटच्या खाली लाइटिंग लावली.
ही अशी मस्त दिसत होते सेटअप. यावेळेस काही डेकोरेशन केलं नाही, कारण ओवीचा ड्रेस ब्लॅक आहे आणि व्हाईटवरती फक्त ब्लॅक एकदम मस्त वाटेल. पण झालं असं, जेव्हा फोटोशूट होत होता, ओवी उबडं पडून ही अशी एक साईड बघत होती. करा फोटोशूट. मग तिचे एक खेळणे आजूबाजूला आणले, तेव्हा ती त्या खेळण्यांकडे बघत बघत ते थोडेसे व्हिडिओज आणि फोटो काढू दिले. कशी दिसते माझी या ओवी या ब्लॅक ड्रेसमध्ये? आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, फोटोशूट कसा वाटला, कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा ओवी मराठीला. धन्यवाद.